किती दिवसापासून हा नालीचा तुमच्या समर्थनगरचा प्रश्न होता आणि तो कसा तुम्ही सोडवला?
समर्थनगरचा हा नाली प्रश्न जवळजवळ एक 20 ते 25 वर्षापासून समर्थनगरचा हा ना मोठा नाली प्रश्न होता. कारण की जर समर्थनगरमधील राहणारे जे लोक आहेत, जनता आहे, त्यांनी बऱ्याच वर्षापासून ह्या त्रासाला कंटाळले होते. कारण की ह्यामध्ये काय व्हायचं की बाबा लहान मुलं आजारी पडायचे, डास आणि वकीलवाडी, प्रशांत नगर, कानार रोड ह्या सर्वांचं पाणी जे आहे ते पूर्ण समर्थनगरला सोडलेलं होतं. बरेच नगरसेवक आले किंवा बरेच नेते येऊन गेले, पण त्यांनी फक्त आश्वासन दिले. पण ह्या गेल्या 5 वर्षामध्ये जे सत्ता परिवर्तन झालं किंवा सत्तेमध्ये सर्वजण आले आणि त्यावेळी हरुणभाई असतील, सीताताई असतील, नगरसेवक आदित्यदादा पाटील असतील, यांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि त्यांनी दिलेल्या इलेक्शनमध्ये जे आश्वासन होतं की त्यांनी 5 वर्षामध्ये आम्ही समर्थनगरचा कायापलट करू आणि हा मोठा नाले प्रश्न सोडू आणि जे रस्ता आहे त्याचं रुंदीकरण करून स्वच्छता आणि डेव्हलपमेंट करू, हे प्रश्न दिला. पुन्हा नगराध्यक्षांनी वेळोवेळी कार्यक्रमाला येऊन उपस्थिती दाखवून त्यांनी सांगितलं की बाबा हे तुमचा लवकरात लवकर आम्ही येणाऱ्या 5 वर्षाच्या आत प्रश्न मार्गी लावू. समर्थनगरची जनता ह्या प्रश्नांवरती अत्यंत सुखी आहे आणि समाधानी आहे. तरी काम भरपूर प्रमाणात चांगलं क्वालिटीचं व्हायला लागलं आहे.
प्रयत्न केला नगराध्यक्ष आणि जे हारुणभाई इनामदार यांना भेटल्यानंतर.
हे 10 वर्षापासून रगडलेला प्रश्न आहे नालीचा आणि बरेच नगरसेवक आले गेले, आश्वासनं दिले जायचे नगरसेवकच्या निवडणुकीच्या टायमाला की नालीचा रस्ता करू, हे करू, ते करू, पण कुणी त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. आणि केजचे नगराध्यक्ष सीताताई बनसोड आणि हारुणभाई इनामदार यांच्याकडे आम्ही सतत ही रस्त्याची मागणी करत आहे, नालीची मागणी करत होतात आणि त्यांना ती प्रश्न मार्गी लावला, बऱ्याच दिवसांनी मार्गी लावला प्रश्न.
नालीचं काम कसं चालू आहे सध्या आणि रस्ता आता मोकळा झालेला आहे का?
रस्ता आता मोकळा झालेला आहे. जे की रस्ता 10-15 फूट होणे शक्य नव्हतं, ते रस्ता आता 30 ते 35 फूट वाढलेला आहे. त्यांना आम्हाला हरुणभाईंनी मोकळा करून दिलेला आहे.
नालीचं काम कशा पद्धतीने चालू आहे सध्या? यापूर्वी खूप घाण दिसायची जिरात खाता बाजूला असल्यामुळे, आता ही नाली होते तर यामुळे काय फायदा होऊ शकतो?
यामुळे नालीचा आता स्वच्छता आणि जे कचरा टाकायचे नालीच्या बाहेरच येते ते आता होणार नाही, कारण की नालीचं काम अत्यंत उत्कृष्ट झालेलं आहे.
की यांना नालीचा प्रश्न खूप मोठा आहे, दुर्गंधी आणि अनेक रोगांनाही त्यांना सामोरे जावं लागत होतं, पण आता काहीतरी नालीचा प्रश्न मिटलेला आहे असं समाधान या भागातील नागरिक व्यक्त करत आहेत. तुम्ही कसं पाहता?
या भागामध्ये काम करीत असताना ह्या भागामधला ही नाली नाही, नाला होता आणि ह्या नाल्याचं सगळ्या पलीकडच्या गावाचं पाणी पूर्ण या मार्गे इकडे येत असल्यामुळं या भागातील लोकांना अत्यंत त्रास होता.
आणि हा जागेचे जे मूळ मालक आहेत आणि फलोत्पादन जागेचा ऑफिस आहे, ह्यांचं अंतर्गत वाद होता की कोण कुठवर आणि कोण कुठवर. ह्याच्यामुळं हा प्रश्न कदापि मार्गी लागणं न सारखा प्रश्न होता आणि आज 10 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. परंतु आम्ही नगराध्यक्षांनी आणि आमच्या नगरसेवकांनी ह्याच्यामध्ये सगळ्या लोकांना विश्वासात घेतलं आणि त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं आम्ही आश्वस्त केलं. आणि आज ज्या ज्या ठिकाणी 20 फुटाचा रस्ता होता, आज जवळपास 35 फुटाचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. आणि 35 फुटाचा रोड झाल्यामुळं या रस्त्यावर आता कुठलेही सार्वजनिक कार्यक्रम घेण्यासाठी आणि या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं एक पेन्शनर पार्क करण्यासारखं एक हे झालेलं आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये या ठिकाणी स्ट्रीट लाईट असेल, लोकांना बसण्यासाठीचा प्लॅटफॉर्म असेल, हे ठिकाणी करून या भागाचा विकासाच्या ह्याच्यामध्ये चार चांद लागलेले आहेत. त्यासाठी आमच्या नगराध्यक्षांनी, आम्ही स्वतः आणि इथल्या रहिवाशांनी, जागा मालकांनी, सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि देशाच्या वरिष्ठ सभागृहाच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील साहेब यांनी या कामाला निधी उपलब्ध करून दिला. आदित्य दादांनी त्याचा पाठपुरावा केला, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या भागात राहणाऱ्या लोकांनी आणि जागा मालकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी चालू असलेलं काम एकदम चांगल्या प्रतीचं चालू आहे, त्याबद्दल कॉन्ट्रॅक्टर प्रवीण कुमारजी शेप यांचंसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या सगळ्यांनी च्या प्रयत्नातून हा प्रश्न मार्गी लागला आणि या भागातील भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं काम आमच्या हातून घडलं, त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
फुटाचा लांबीचा आहे.
आता हा नाला आतापर्यंत वस्ती आहे तिथपर्यंत हा लांबीचा असेल. आता रुंदी तर जवळपास 35 फूट झालेली आहे आणि जशी जशी वस्ती वाढ होत जाईल तसा तसा हा नाला पुढे पुढे वाढून हा जवळपास नदीला, केजरी नदीला तो मिळणार आहे.
सर.
लोकेशन इथलं.
एका एका व्हिडिओमध्ये.
एका व्हिडिओ.
दोन काय अटॅच करता आले ते बी बघायचं एखादा त्याला.
किती फूट लांबी मॅडम? किती फूट लांबी?
400.
1000 फूट असेल.